मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं मौजे वडकी या ठिकाणी एक ओपनचं बैलगाडी शर्यतीचं हिंदकेसरी मैदान संपन्न होत आहे. आणि मित्रांनो, या मैदानाचं सेमीचं थरार आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, पहिला सेमी आता थोड्याच वेळात सुटेल. पण मित्रांनो, बकासूर चाहते असतील, फॅन असतील, यांच्यासाठी एक मित्रांनो एक नाराजीची गोष्ट अशी आहे की आजच्या या सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 9मधून आपला लाडका बकासूर आणि महाराज पळणार होता मित्रांनो. पण काही कारणास्तव या गाडीला दुखापत झाल्यामुळे आज आपल्याला बकासूर आणि महाराज सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 9मध्ये पळताना पाहायला मिळणार नाही मित्रांनो. कारण की आज गटाला देखील चांगलं स्पीड लागलं आणि सेमीचा सर्वांना आतुरता लागली होती की बकासूर महाराज पळेल. पण मित्रांनो, या दुखापतीमुळं महाराज आणि बकासूर पळणार नाही मित्रांनो. याची दक्षता मित्रांनो बकासूर चाहते असतील, फॅन असतील यांनी घ्यायची आहे. नक्कीच दुखापत कुणाला झाले याची अपडेट आपण नक्की तुमच्यापर्यंत पुढील व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवणार आहे. तरी सर्व नंदींना सेमीसाठी मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद मित्रांनो.